वागद इजारा येथे 2 दिवस साजरा केला जातो बैलपोळा. महागाव तालुक्यातील वागद इजारा येथे बारोमास शेतकऱ्यांसोबत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कष्ट उपसणाऱ्या सर्जा राजाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. पहिल्या दिवशी संकटमोचन हनुमानाच्या पारावर अर्थात मंदिरावर नेऊन प्रदक्षिणा घातली जाते. त्यानंतर त्यांना तिथे नैवेद्य दाखवला जातो. संपूर्ण गावातील शेतकरी आपले बैल घेऊन या ठिकाणी येत असतात. महिलांसह सर्व नागरिक या ठिकाणी एकत्रित येतात आणि आध्यात्मिक तसंच शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणावर झडती मोठ्या उत्साहाने आरोप प्रत्यारोपाच्या फैरीतून मांडल्या जातात. आणि दुसऱ्या दिवशी शिवशंकर महादेवाच्या चरणी सर्व गावातील सर्जा राजांना साज करून सजवून घेऊन जातात. तिथे सर्जा राजांना नैवेद्य दाखवला जातो आणि मोठ्या हर्षोल्लासाने हा बैलपोळा सण साजरा केला जातो. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.
काल पोळ्याच्या पूर्वसंध्येला अतिवृष्टीने संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये हाहाकार माजला, तरी पण वर्षभर शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून कष्ट उपसणाऱ्या माझ्या सर्जा राजाच्या पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी हा सण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या हर्ष व उत्साहाने साजरा केला. या पोळ्यानिमित्त मी राज्य शासनाकडे मागणी करतो की त्यांनी या झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतमाल व शेतीचं नुकसान तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व पूर तर ओसरला, पण आता अश्रूंचं काय, तर या अश्रू पुसण्याचं काम शासनाच्या माध्यमातून झालं पाहिजे. हा आशावाद मी शेतकरी संघटनेकडनं व्यक्त करतो.